तर हे चॅलेंजिंग आहे. मग त्याचं वय ठीक आहे, बरं प्रेक्षकांना मी इतर म्हणजे नाटकामधनं किंवा एखाद्या चित्रपटातनं मी दिसीनच ना ज्या वयाचा आहे त्या किंवा त्याहून लहान वयाच्या एखाद्या भूमिकेत. हे ह्या ह्या प्रॉडक्ट पुरतं ह्या वयाचं पात्र मी करतोय एवढं समजण्या इतपत प्रेक्षक नक्की हुशार आहे आपला. सो ती भीती मला नव्हती की अरे बापरे आता मला काय ह्याच वयाचे रोल्स मिळतील किंवा मी अशा ह्याच्यात टाईपकास्ट होईन का. सो हे माझं आणि स्वप्नालीचं रीतसर चर्चा झाली. ती म्हणली ओके तू पूर्णतः जस्टिफाईड आहेस स्वतःसाठी, म्हटलं हो. तुला क्लॅरिटी आहे, म्हटलं हो. ओके, मग म्हटलं प्रामाणिकपणे करायचं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. Halad Rusli Kunku Hasla मालिकेच्या सेटवर आहोत. खरं तर आजचा दिवस खूप खास आहे, कारण का शुभ कार्याची सुरुवातच मस्तपैकी झालेली आहे. खरं तर आजचा दादा हा लुक मस्तपैकी सोन्याचं ब्रेसलेट म्हण, कडा म्हण, कोल्हापुरी चप्पल, हा रुबाबच एक वेगळा वाटतो. म्हणजे म्हणतो ना की कोल्हापुरी दर्जा. सो कोल्हापूरवर किती मनापासून प्रेम आहे आणि तिकडचं खाद्य तुला काय काय आवडतं?
कोल्हापुरावर माझं प्रचंड प्रेम, म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व शहरांमध्ये आणि उपनगरांमध्ये नाटकानिमित्ताने मी फिरलो. माझी सगळ्यात आवडती शहरं जर काढायची झाली तर एक नंबर पुणे, कारण ऑफकोर्स म्हणजे, पण 2 नंबरला कोल्हापूर आणि औरंगाबादमध्ये टाय आहे. म्हणजे मुंबई पण नाही आहे, कोल्हापूर औरंगाबाद, त्या खालोखाल नाशिक, त्या खालोखाल मुंबई. नागपूरमध्ये वगैरे फार वेळा गेलो नाही मी, पण कोल्हापूर मला प्रचंड आवडतं. म्हणजे पुणे, कोल्हापूर आणि बेळगाव हे मला इतकं सिमिलर वाटतात ना स्वभावाच्या बाबतीत. म्हणजे मी कायम म्हणतो की कोल्हापूर हे एक साधारण 20 वर्षांपूर्वीचं पुणे आहे. त्या शहराचा वेग, त्या शहराचं राहणीमान हे 20 वर्षांपूर्वी आम्हाला पुण्यात दिसायचं, 20-25 वर्षापूर्वी. आणि आत्ताचं पुण्याचं जे बकाल स्वरूप झालंय तसं कोल्हापूरचं होऊ नये ही खरंच खरं मनोभावे मी इच्छा व्यक्त करतो. पण काय काय इतिहास सगळं, म्हणजे कोल्हापुराची जी खासियत आहे ते तर सगळं आवडतं, पण कोल्हापुरातले दुग्धजन्य पदार्थ मला प्रचंड आवडतात.
पेढे फारच सुंदर मिळतात कोल्हापूरला.
काय दूध आहे तिथलं, काय दूध आहे, हा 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 हा. आणि मला गोड पण आवडतं तेवढंच जेवढं तिखट आणि चमचमीत आवडतं. सो मी रमतोच.
आणि बायजावे म्हटलं की तिचा एक वेगळाच काहीतरी ऑरा, इतके सारे दागिने, मस्त मोगऱ्याचा गजरा आणि प्रत्येक वेळ आल्यावर जी एक म्युझिक ऐकायला येते ना की आहा, तो दरारा आपण म्हणतो ना की असतो. सो जेव्हा आपली एंट्री होते मस्तपैकी ते आवाज येतो आणि हे सगळं परिधान करणं, काय वाटतं ह्या भूमिकेबद्दल?
खूप छान वाटतंय. बाळजाबाई ऑलरेडी फेमस झाली आहे आणि तिचा तो ट्रॅकही फेमस झालाय आणि मी नशीबवान समजते की माझ्या म्हणजे त्या बाळजाबाई या कॅरेक्टरला स्पेशली ट्रॅक देण्यात आलाय आणि तो ट्रॅक लोकांना आवडला आणि आम्हाला आमच्या सगळ्या लोकांना पण खूप आवडला आहे, आर्टिस्ट लोकांना पण. त्यामुळे धमाल येणार आहे, मजा येणार आहे. आणि ते दणकून डायलॉग बाजी जी चाललेली असते बायजाबाईची, मस्त आहे, लोक एन्जॉय करतील असं वाटतंय. तर सगळं मायबाप प्रेक्षक त्यांच्यावरतीच आहे. आता त्यांनी ही मालिका बघावी आणि आम्हाला आमची मालिका चांगल्या प्रकारे स्वीकारावी असं आम्हाला मनापासून वाटतंय.
मगाशी आस्ताद दादा तू म्हणालास की माझ्याही नेहमी म्हणते की चेहऱ्यावर एक अशी भाव असतात की लोक म्हणतात.
असे भाव वगैरे उगाच शुगर कोट कशाला करतो माझं.
सो तुझ्या स्वभावाचा एकदम अपोजिट ही भूमिका मिळालेली आहे.
पण मी माधुर्या स्वभावाचा नाहीये, चेहऱ्यावर माझ आहे असं म्हणणं आहे आईचं. मी ऍक्च्युली कोणापुढे किती कधी माज करायचा ह्याचे ठोकताळे आता जरा जमलेत डोक्यात. पूर्वी व्हायचं, झाल्यात चुका माझ्यात ना, आता ते कमी झालं.
सो ह्या पूर्ण कॅरेक्टर बद्दल बायकोचं काय म्हणणं होतं की ती कसं बघते हे कॅरेक्टरला?
तिचं पहिला कन्सर्न होतं ह्या एजचं कॅरेक्टर, ह्या वयाचं कॅरेक्टर तू का स्वीकारलंस? तर मी तिला, आमचं ह्यावर चर्चा झाली की म्हटलं हे चॅलेंज म्हणून मी एकतर स्वीकारतोय. याआधी वडिलांची भूमिका मी केलेली आहे एका दुसऱ्या वाहिनीवरच्या मालिकेमध्ये. आणि दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक तर star pravah बरोबर पुन्हा संबंध जोडले जाणं, दुसरं म्हणजे रवीसारखा दिग्दर्शक आहे. ही माझी 33वी मालिका आहे. जवळजवळ गेली 12 ते 15 वर्ष रवीबरोबर काम करायचं, एक दोनदा होत आलं आणि नाही झालं असं झालं, कारण तो ज्या स्कूलिंगमध्ये शिकून इंडिपेंडंट डायरेक्टर म्हणून जवळजवळ 15 वर्ष उभा आहे, त्या स्कूलिंगमध्ये मी काम केलेलं आहे आणि तो भयंकर मोठा कम्फर्ट झोन आहे. आणि त्यातनं तो स्वतःचं स्टेटमेंट घेऊन उभा राहिलेला दिग्दर्शक इंडिपेंडंट जेव्हा बनला तेव्हा, हे फार फार कमी वेळा बघायला मिळतं. त्या त्या जनरेशनचे दिग्दर्शक जे आहेत त्यांच्याबरोबर पुन्हा पुन्हा काम करत राहिलं ना की 50वी मालिका असली तरी काहीतरी शिकायला मिळतं. सो माझी खूप मनापासून इच्छा होती. सो तो एक महत्त्वाचा फॅक्टर होता. आणि हे असं पात्र जे माझ्या मूलभूत स्वभावाच्या पूर्णतः विरोधात आहे, तर हे चॅलेंजिंग आहे. मग त्याचं वय ठीक आहे, बरं प्रेक्षकांना मी इतर नाटकामधनं किंवा एखाद्या चित्रपटातनं मी दिसीनच ना ज्या वयाचा आहे त्या किंवा त्याहून लहान वयाच्या एखाद्या भूमिकेत. हे ह्या ह्या प्रॉडक्ट पुरतं ह्या वयाचं पात्र मी करतोय एवढं समजण्या इतपत प्रेक्षक नक्की हुशार आहे आपला. सो ती भीती मला नव्हती की अरे बापरे आता मला काय ह्याच वयाचे रोल्स मिळतील किंवा मी अशा ह्याच्यात टाईपकास्ट होईन का. सो हे माझं आणि स्वप्नालीचं रीतसर चर्चा झाली. ती म्हणली ओके तू पूर्णतः जस्टिफाईड आहेस स्वतःसाठी. म्हटलं हो. तुला क्लॅरिटी आहे? म्हटलं हो. ओके. मग म्हटलं प्रामाणिकपणे करायचं.
खरं तर तुमची जी बोलीभाषा आहे ती खूप अशी आवडणारी वाटते, कारण का म्हणतो ना, एक रांगणी भाषा असते ना, ती तशी आहे. सो तुम्ही किती एन्जॉय करता, तुम्हाला किती वाटते? कारण का आपली बोलीभाषा आपण प्रत्येक ठिकाणी म्हणत असतो, पण ही बोलीभाषा त्याचा एक लहेजाच पूर्ण वेगळा आहे. सो ह्या भाषेसाठी काही शिकलात, काही आलं?
नाही, शिकले तर नाही मी, कारण मी आहे मुळात कोल्हापूरची. माझं शिक्षण वगैरे सगळं कोल्हापुरातच झालं. जेव्हा मी या लाईनमध्ये आले किंवा मी सर्जा केला तेव्हाही मी कोल्हापुरीच बोलत होते आणि त्याच्यानंतर मी मात्र मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबई, पुणे ह्या सगळ्या आपली जी नेहमी वापरात असणारी जी भाषा आहे ती मी शिकले. शिकले म्हणजे त्याच्यावरती थोडंसं काम केलं की बाबा सगळीकडेच माझी भाषा नाही चालणार आहे, म्हणजे मदर टंग जी म्हणतात ती सगळीकडेच नाही चालणार आहे. तर काही रोल्स असे असतात की तुम्हाला शुद्ध भाषा बोलली जाते तिकडे, तर ते मला थोडं आत्मसात करावं लागलं आणि झालं ते. आणि माझं लग्न पुण्यातच, म्हणजे माझं सासर पुण्यातच असल्यामुळे आपसुकच मी पुण्याचीच भाषा बोलायला लागले. त्यामुळे आता पुन्हा मला कोल्हापुरी भाषेत सगळं बोलायचं आहे आणि मला खूप आनंद होतो की मला पुन्हा कोल्हापुरीमध्ये मला व्यक्त होता येतं. आणि हा जो आनंद आहे ना, हा वेगळा आगळा वेगळा आनंद आहे
आपली भाषा.
अरे हा
आणि मी पूर्णपणे एन्जॉय करते आणि त्या वाक्यांना न्याय देते असं मला वाटतं.
आणि खरं तर कोल्हापुरी भाषेची एक मजा आहे की त्यांचे शब्दच वेगळे असतात, म्हणजे त्यांचा उच्चारच, म्हणजे आपल्याला एखाद्या मुलाला हाक मारायची असते आपण त्याच्या नावाने हाक मारू, त्यांचे वेगळे शब्द की म्हणजे आपण असं हा नाही मी ह्या मुलाला, सो असं काही ऐकण्यात आलंय असतात आणि तुम्हाला देखील की त्याला बोल एखादा किस्सा वगैरे की असं काय
नाही, हे बघ, म्हणजे नाव घेऊन बोलायलाच पाहिजे की नाही, या की इकडं येरवाळी आलाय म्हणजे तुम्ही अच्छा म्हणजे असतात ये ना बस ना असं नाही, अरे ये की इकडं येरवाळी आलायस, तुझं नाव घ्यायला काही नाही, तू तुझ्याशी बोलतोय किंवा ते म्हणजे इंडिव्हिज्युअल 1-to-1 talk असतो.
म्हणजे तो आपलेपणा.
आपलेपणा भयंकर खूप आहे.
हो, भयंकर भयंकर,
ह्या ह्या ज्या ह्या काय म्हणायचं, ह्या म्हणजे जर मराठी असं धरलं तर मराठी म्हणजे काय, तर प्रमाण मराठी जर म्हटलं आपण तर ती पुण्याची असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या तिच्या बहिणीच आहेत हो, सख्या बहिणी आहेत ह्या सगळ्याच जणी मराठीच्या मुली आहेत ह्या सगळ्या. सो त्या मी मागे एकदा म्हटलं होतं की भाषेशी तुम्ही खेळायला लागलात ना की भाषा तुमच्याशी इतकी छान खेळते, मैत्री करा भाषेशी.
अगदी अगदी
आता पुणेरी मराठीशी माझी मैत्रीच आहे, ती आईच, म्हणजे मराठी ही आई आहे पण पुणेरी मराठी ही मैत्रीण आहे माझी. तसं मग हिच्याशी पण मैत्री करायला मज्जा येईल की खेळूया आपण.
मजा आहे.
आणि फार अवखळ आहे हो, फार अवखळ आहेत हे सगळे लहेजे, फार फार खोल खोल आहेत हे.
आणि मला वाटतं सगळ्यात आवडती भाषा, आवडतं शहर म्हणजे तुझ्या सगळे आले कोल्हापूर. सो आता तू हे कॅरेक्टर तर फुल एन्जॉय करणार.
हा म्हणजे माझ्या नशिबी वाक्य आली तर, पण नाहीतर कॅरेक्टर तसंही मी एन्जॉय करीन.
हो.
पण काय आहे ना, भाषेची बंधनं अशी असू नयेत, आपण ओपन असावं. एस्पेशली तुम्ही जर नट किंवा नटी म्हणून उभे असाल कुठल्याही माध्यमात, तर तुम्ही मुळातच हे ओपन असायला पाहिजे, तुम्ही हा अभ्यास केलाच पाहिजे. सो त्याची मजा घेतली की सगळं मजेदार असतं.
आणि मालिकेत आम्ही बघतोय कसला तरी बदला घ्यायचा आहे, मस्तपैकी प्रोमो मध्ये ते दिसतंय आम्हाला. नेमका कसला बदला घ्यायचा आहे बायजाबाईंना?
हे तुम्हाला मालिकेतच कळेल. <laughs> आता मी रिव्हील नाही करू शकत आहे.
हे आम्हाला 1251व्या एपिसोडला दाखवायचं आहे.
अगदी अगदी. आणि आमची मालिका खरंच खूप चांगली आहे, लोकांना प्रेक्षकांना आवडेल, कारण त्याचे आमचे जे दिग्दर्शक आहेत रवी करमरकर, ज्यांची आई कुठे काय करते नावाची इतकी मोठी मालिका इतकी वर्ष चालली आणि मी त्याच्यामध्ये सुदैवाने मी त्याच्यामध्ये काम केलं होतं, त्यामुळे रवीजींची माझं म्हणजे ओळख होती किंवा त्यांच्या हाताखाली मी काम केलं होतं.
आणि
पण आता सुद्धा त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळीच मजा येते, कारण इतका बुद्धिमान डिरेक्टर आणि त्यांच्या मालिकेमध्ये त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळीच लज्जत आहे. एक चॅलेंज पण आहे तेवढंच. बाळजाबाई या भूमिकेला चॅलेंजिंग म्हणजे तसा रोल आहे हा, कारण विलन जेव्हा हिरोच्या समोर उभा राहतो, जेव्हा ऍक्ट अँड रिॲक्ट म्हणता येईल की विलन जितका स्ट्रॉंग असेल तेवढा हिरो हिरोईन मोठे होतात. त्यामुळे विलन पात्र सादर करताना ते अजून किती मोठं होईल याकडे मी लक्ष देते.